नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, मराठवाडा भागात लोकसभेचे एकूण आठ जागा आहेत. त्या कोणकोणत्या आहेत ते आपण पाहूया. परभणी, लातूर, बीड, जालना, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर, नांदेड आणि धाराशिव. तर परभणीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे बंडू जाधव यांचा सामना राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्याशी झाला. बारामती आणि माढ्याच्या जागेवर जानकरांनी महायुतीला मदत करायची आणि त्या बदल्यात परभणीच्या जागेवर निवडणूक लढवायची अशी व्यवस्था एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी केली. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी महादेव जानकर यांनी आपण परभणीच्या जागेवर निवडून येणार, ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे असे सगळ्यांना सांगितले. आणि महादेव जानकर म्हणाले, मला कमळावर, हातावर, बाणावर कधीच लढायचं नाही, मेलो तरी चालेल, मी पक्ष काढलाय त्याच पक्षावर आमदार खासदार व्हायचं आहे. तर बंडू जाधव यांनी त्यांच्या सभेत महादेव जानकरांपेक्षा एक तरी मत जास्त घेऊ आणि किमान एक लाखाच्या मताने निवडून येऊ असे आवाहन केले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.